नमस्कार. योगासने सोप्या भाषेत, सोप्या शब्दात. आज आपण करणार आहोत पवनमुक्तासन. बद्धकोष्ठता, पोटाचे आजार कमी व्हायला मदत करते. कमरेचा, पाठीचा काही त्रास असेल तर हे आसन करायचं नाही. आपण आसन करूया. कशा प्रकारे करायचं मी सांगतो. पाठीवर झोपायचं. सुरुवातीला दोन्ही पाय एका वेळेस सावकाश वर उचलायचे. जर असं शक्य नसेल, मांडीमध्ये पोटामध्ये ताकद कमी असेल तर डायरेक्ट असे उचलले तरी चालतील. त्यानंतर दोन्ही हाताने पायाला मिठी मारायची. मिठी मारली की गुडघे जास्तीत जास्त जवळ ओढायचे. मग डोकं उचलायचं, हनवटी दोन्ही गुडघ्यांच्या मध्ये आणायची. असं पकडलं तरी चालेल. आणखीन चांगलं बेंडिंग असेल तर असं पकडलं तरी चालतं. हनवटी दोन्ही गुडघ्यांच्या मध्ये, ब्रीदिंग नॉर्मल. सोडताना आधी डोकं खाली, मग दोन्ही हात जागेवर, पाय सरळ वर आणि मग पाय सावकाश खाली आणि मग सावकाश उठायचं. उठताना सुद्धा कोपऱ्याच्या आधारे उठायचं किंवा एका कुशीवर वळून मग उठायचं. धन्यवाद. आजचं आसन होतं पवनमुक्तासन.